नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरापासून जवळच 97 गुंठेचा ॲग्रिकल्चर Plot विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागूनच आजचा आपला हा Plot आहे. संपूर्ण टेबल व माती स्वरूपाची ही जागा आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल आम्ही गुगल मॅपवरती प्लॉटचं आकारमान हे ड्रॉ केलेलं आहे. यावरून तुमच्या नक्कीच लक्षात येईल प्लॉटचे आकारमान कसे आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा वापर फार्म हाऊस किंवा एखादी मोठी बाग डेव्हलप करण्यासाठी देखील उत्तम प्रकारे केला जाऊ शकतो. तसेच रिजनेबल दरात तुम्हाला ही प्रॉपर्टी उपलब्ध झालेली आहे. कोकणामध्ये वाढत असलेल्या जागेंच्या दरांचा जर विचार केला तर भविष्यातील एक गुंतवणूक म्हणून देखील तुम्ही या प्रॉपर्टीचा नक्कीच चांगल्या प्रकारे वापर करू शकता. आज तुम्ही या प्रॉपर्टीमध्ये केलेली तुमची गुंतवणूक तुम्हाला भविष्यात नक्कीच चांगले रिटर्न देऊन जाईल. या प्रॉपर्टीपासून कणकवली शहर हे 14 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच कणकवली फोंडा मुख्य रस्ता 6 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 97 गुंठे प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 45,000 रुपये प्रति गुंठा. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. प्रॉपर्टी अपडेटसाठी सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.